News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. रावण ग्रुप'चं साम्राज्य मोडलं, आरोपींची उघड चौकशी सुरू. रस्त्यावर पोलीस, मध्ये आरोपी. केडगावच्या थरारक तपासाचा दिवस. चौदा एप्रिल रोजी केडगावमध्ये एका अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार करून त्याचा गळा दाबून हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या गंभीर प्रकरणात पॉक्सो कायदा व खुनाचा प्रयत्न अंतर्गत बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींना तात्काळ अटक केली. गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांनी केडगाव परिसरात आरोपींना नेऊन घटनास्थळाची खातरजमा केली. तसेच साक्षीदारांच्या समोर ओळख प्रक्रिया व तपास कार्यवाही देखील पार पडली. या कारवाईमुळे गुन्हेगारी प्रवृत्तींच्या समाजकंटकांमध्ये पोलीस व कायद्याची भीती निर्माण झाल्याचे चित्र दिसून आले आहे. कोतवाली पोलीस निरीक्षक व त्यांच्या पथकानं या प्रकरणातील तपास वेगानं सुरू ठेवला आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत एका सोळा वर्षाच्या बालकावर आणि त्याच्या दोन मित्रांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून सदर सोळा वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. त्यामध्ये एकूण बारा आरोपी होते. आरोपींच्या ग्रुपचं नाव रावण ग्रुप अशा प्रकारे त्यांनी ग्रुप बनवलेला होता आणि सदर ग्रुपच्या माध्यमातून ते सदर परिसरात दहशत करत होते. तर त्या गुन्ह्यातील जे बारा आरोपी आहेत त्यापैकी सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपी सुद्धा आता लवकरात लवकर अटक होतील. सदर जे सात आरोपी आहेत सदर परिसरात दहशत करत होते. त्या संदर्भाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली असून त्यांना गुन्ह्यातले जे पंचनामे आहेत, घरझडती आहे, इतर सर्व पंचनाम्यांसाठी त्यांना त्यांचा जो परिसर आहे त्या परिसरात तो का कोतवाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दराडे साहेब आणि तपास अधिकारी सपकाळे साहेब आणि सर्व पोलीस स्टेशनच्या टीमने सदर पंचनाम्यांचे वगैरे काम आज पूर्ण केलेले आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. आपल्या माध्यमातून मी फक्त सर्वांना एकच आवाहन करीन की सदर रावण ग्रुपच्या नावानं जर कोणी दहशत करत असेल तर तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. नागरिकांनी अशा कुठल्याही ग्रुपच्या किंवा अशा कुठल्याही गुंडांच्या दहशतीखाली राहण्याचे कोणतेही कारण नाही. कायद्याचं राज्य आहे आणि पोलीस सक्षम आहेत. धन्यवाद.